आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत ज्यानं संपूर्ण बीड जिल्हा हळहळलाय. श्रद्धेने, भक्तिभावाने देवदर्शनासाठी निघालेल्या 6 मित्रांचा प्रवास एका भरधाव कंटेनरच्या भीषण धडकेत क्षणभरात थांबला. ही घटना इतकी अचानक, इतकी हृदयद्रावक होती की पाहणाऱ्यांचे डोळे पाणावल्याशिवाय राहिले नाही. दर शनिवारी पेंडगाव येथील मारुतीरायाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. भक्त पायी चालत येतात, भक्तिभावाने देवाला साद घालतात. पण याच भक्तीच्या मार्गावर 30 तारखेच्या सकाळी 6 तरुण मित्रांनी आपले प्राण गमावले. 4 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर उर्वरित दोघांना स्थानिक नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी तातडीने रुग्णालयात हलवले. मात्र उपचार सुरू होण्याआधीच त्यांचाही मृत्यू झालाय आणि 6 कुटुंबांचा आधार एका क्षणात हिरावून गेलाय. या अपघातानंतर जिल्हा रुग्णालयात शोककळा पसरली. नातेवाईकांचा आक्रोश, मित्रपरिवाराचा अश्रू आणि संपूर्ण जिल्ह्याभरातही हळहळ झाली. या घटनेने प्रशासनाच्या निष्काळजीपणावरही मोठे प्रश्नचिन्ह उभं केले. नेमका हा अपघात घडला कसा? महामार्गावरील कोणत्या चुका घेत आहेत निष्पाप लोकांचे बळी? हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीड तालुक्यातील पेंडगाव येथे प्रत्येक शनिवारी दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. बीडसह इतर ठिकाणून अनेक भक्त पायी दर्शनासाठी पेंडगावला जातात. बीडच्या माऊली नगरी येथील दिनेश दिलीप पवार, अंबिका चौकातील पवन शिवाजी जगताप, शिदोड येथील अनिकेत रोहिदास शिंदे, गेवराई तालुक्यातील किशोर गुलाब तौर, बीडमधील आकाश अर्जुन कोळसे आणि शेगाव शेकटा येथील विशाल श्रीकिशन काकडे हे 6 मित्र शनिवारी सकाळी पेंडगावला दर्शनासाठी पायी निघाले. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील नामलगाव फाटा येथील उड्डाण पूल पास करून थोड्या अंतरावर असलेल्या SR जिनिंगजवळ पोहोचले. याचवेळी पाठीमागून भरधाव आलेल्या कंटेनरने 6ही जणांना चिरडलं. या भीषण अपघाताची माहिती मिळताच स्थानिकच्या काही नागरिकांनी महामार्गावरील रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमी दोघांना तातडीने जिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचाही मृत्यू झाला. कंटेनर हा हुबळीहून दिल्लीकडे जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यामध्ये 2 चालकासह एक किन्नर होता. पारगाव येथील टोलनाका परिसरात तिघेही चहा पिले. त्यानंतर दुसरा चालक गाडी चालवण्यासाठी बसला तर दोघे झोपले होते. मात्र त्या चालकाची पूर्ण झोप न झाल्याने तो झोपेतच गाडी चालवत होता. एक दोन ठिकाणी त्याच्याकडून गाडीचा ताबाही सुटल्याची माहिती त्यानं स्वतः दिली. मात्र डोळे चोळत चोळत तो तसाच गाडी चालवत राहिला. नामलगाव फाटा येथे उड्डाण पुलावर त्याला पुन्हा डुलकी लागली आणि पुढे पायी दर्शनासाठी जात असलेल्या 6ही जणांना चिरडलं गेलं आणि कंटेनर रस्त्याच्या कडेला खड्ड्यात अडकला. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे बाळराजे दराडे, प्रसाद कदम, महामार्ग पोलीस गजानन जाधव, बालाजी ढगारे, तात्या बांगर सदगर यांनी या चालकासह तिघांना ताब्यात घेतलं असून बीड ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
मयत बीड तालुक्यातीलच असल्याने जिल्हा रुग्णालयात नातेवाईक, मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली. या घटनेने रुग्णालयात एकच आक्रोश पाहायला मिळाला होता. 6 कुटुंबातील कर्ते तरुण गेलेत, त्यामुळे कुटुंब उघड्यावर पडलं असून हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान या घटनेबद्दल उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियांप्रती सहसंवेदना व्यक्त केल्यात. तसेच अजितदादा म्हणाले की पायी दर्शनासाठी 6 भाविकांचा भीषण अपघातात मृत्यू झाला. ही घटना अत्यंत वेदनादायी आहे. मी स्वतः बीडचे जिल्हाधिकारी, बीड पोलीस अधीक्षक यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधलाय. त्यांच्याकडून घटनेची सविस्तर माहिती घेतली आहे. तसेच त्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. या दुर्दैवी घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला देण्यात आले. तसंच मृतांच्या कुटुंबियांना शासन स्तरावरून तातडीनं सर्वतोपरी मदत उपलब्ध करून दिली जाईल. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी वाहतूक सुरक्षेबाबत अधिक कडक व प्रभावी उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित विभागांना दिले असल्याचंही अजितदादांनी सांगितले. बीड जिल्ह्यातून गेलेल्या धुळे सोलापूर, कल्याण विशाखापट्टणम, शेगाव पंढरपूर, अहिल्यानगर अहमदपूर, पंढरपूर पैठण असे महामार्ग जातात. धुळे सोलापूर वगळता सर्व महामार्ग हे दुपदरी आणि दुभाजक नसलेले आहेत. त्यात धारूरचा घाट निव्वळ एकपदरी असून सिमेंट रस्त्यावरही भेगा पडलेल्या आहेत. महामार्गावर सातत्याने अपघात होत आहेत. याला महामार्गाचे चुकीचे नियोजनच कारणीभूत आहे. गरज असलेल्या ठिकाणी सर्व्हिस रोड नसणे, महालक्ष्मी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौकासह इतर ठिकाणी उड्डाणपूल नसणे, उड्डाणपुलावरून जाणाऱ्या वाहनांना खाली उतरण्यासाठी सर्व्हिस रोड नसणे, उड्डाणपुलावरील पथदिवे बंद असणे, रस्त्यावरील खड्डे, सिमेंट रोडवरील भेगा अशा अनेक चुकांमुळे सातत्याने अपघाताला आमंत्रण दिलं जाते. तर दुसरीकडे प्रशासनाकडून केवळ कागदी घोडे नाचवले जातात. 2.5-3 महिन्यांपूर्वीच गडी येथील उड्डाणपुलावर पाणी साचल्यामुळे भरधाव कंटेनरने दिलेल्या धडकेत बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे या 6 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. तर अवघ्या 6 महिन्यात महामार्ग अपघातात 186 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. तर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील महालक्ष्मी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौकात 3.5 वर्षात 26 जणांना जीव गमवावा लागलाय. मोठमोठ्या घटना घडल्यानंतर प्रशासन खडबडून जागं होतं. अपघातातील त्रुटी शोधल्या जातात, पण अपघात होऊ नये यासाठी मात्र प्रशासनाकडून काहीही उपाययोजना केल्या जात नाहीत, हे शोकांतिका आहे. आपल्या भागातील असे ब्लॅक स्पॉट असलेल्या ठिकाणी प्रशासनाकडून काय उपाययोजना अपेक्षित आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.